Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महाराष्ट्रातील जनता ही फुले शाहू आंबेडकर यांना मानणारी जनता आहे. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचे वक्तव्य. काँग्रेसला देशात मिळत असलेल्या निवडणुकीचे यश हे पाहून भाजपच्या पायाखालची वाळू सरकते. त्यामुळे त्यांनी दहशत कशी करता येईल याचा प्रयत्न सुरू केला आहे. शरद पवारांना धमकी हा त्यातीलच भाग आहे. 2-4 शहरातील दंगलीचे वातावरण निर्माण केले गेले, त्यातूनही समाजात तेढ निर्माण करण्याचा तो प्रयत्न होता. मात्र महाराष्ट्रातील जनता ही फुले शाहू आंबेडकर यांना मानणारी जनता आहे. ही जनता या दहशतीला घाबरणारी नाही, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी दिली.
निवडणूक झाली, काँग्रेस पक्षाचे आमदार झाले. कर्नाटकची निवडणूक झाली, तिथे काँग्रेसला मोठं यश मिळालं आणि त्यामुळं एकंदर भारतीय जनता पक्षाची जी पायाखालची वाळू आहे ती घसरलेली आहे, पायाखालची माती घसरली आहे आणि त्यामुळं त्यांनी एक प्रयत्न हा चाललेला आहे की कशा पद्धतीनं दहशत करता येईल. आणि दहशतीतून आपण पाहतोय की 2-4 शहरामध्ये आतापर्यंत दंगली सदृश्य वातावरण निर्माण केलं गेलं. त्याच्यातून प्रयत्न असा आहे की समाजात भेद निर्माण करून मतं मिळवायचे, दहशत करून मतं मिळवायचे आणि त्या सगळ्याचा तो भाग आहे असं माझं मत आहे. परंतु महाराष्ट्रातली जनता ही पुरोगामी विचाराची जनता आहे. शाहू फुले आंबेडकरांना मानणारी जनता आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना, महात्मा गांधींना मानणारी ही जनता आहे. ही या दहशतीला घाबरणार नाही, हे अत्यंत स्पष्टपणे मला माहिती आहे.
वाकडीतील सर्व कार्यकर्ते तसेच कर्मचारी यांना विनंती आहे.
विखे पाटलांच्या मतदारसंघामध्ये.